सिनियर चढाईला धार तोच दमदार. ऋषिकेश आवाजची चढाई. चित्त थरारक फायनलचा सामना आहे. प्रत्येकाच्या अंगावर काटे येवा असे हे दोन्ही संघ. वारंवार चढाईला येतोय जर्सी क्रमांक 17. ऋषिकेश आवाजची चढाई. किती गुणांची करेल कमाई? तर यश वाळ्यांची चढाई.
हा मस्त खेळतो बरं.
अप्रतिम दर्जाचे खेळाडू आहे बाबा. रनिंग हँडटचचा प्रयत्न केला. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात. सैरा वैरा धावतोय बापदेव वणीच्या प्रांगणात. रिक्त हस्ते माघारी परतावं लागतं. त्याला प्रत्युत्तर म्हणून
डिफेंडरचं.
आणि हो, एका चढाई तीन गडी बाद करेल त्याला ओवी इंटरप्राईजचे मालक प्रोप्रायटर उमेश कापसे यांच्याकडून 300 रुपयाचं पारितोषिक आहे. एकाच चढाईत तीन गडी बाद करणारा.
उचलला पाहिजे त्यांनी बघ.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन संघ फायनल मध्ये पोहोचलेले आहेत आणि पाहूया ह्या आकर्षक चषकावर कुठला संघ आपलं नाव करतोय, गावदेवी कुहिरे की जय बापदेव वणी संघ. 500 रुपयाचं पारितोषिक किशोरजी मांडुसकर यांनी ऑलरेडी दिलेलं आहे आणि ओमी एंटरप्राइज कडून उमेश कापसे प्रोप्रायटर यांच्याकडून एका 300 रुपयाचा पारितोषिक. भारत आवाज, विश्वास आवाज यांचे सुपुत्र, ठाणा येथे यांनी आपल्या स्पर्धा गाजवलेल्या आहे. तसेच उचिडे संघातमधून सुद्धा यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे बराचसा अनुभव त्याच्या मागे आहे आणि लात मारून गडी बाद करण्याचा त्यांनी एक दावा केलेला आहे. पाहूया. तुम्ही खरे बोलाल तर प्रेक्षकांच्या गळ्यात ताईत व्हाल. चला प्रशिक्षक, आपण चिडू नका. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
चांगला आहे पंच, चांगला आहे तो.
नयन निमरे एक अष्टपैलू खेळाडू ज्यांनी गणेश कासूकडून आपले प्रतिनिधित्व यशस्वीरित्या सिद्ध केलेलं आहे आणि आता तो खेळतोय तो गावदेवी कुरे संघातून, ज्यांच्या पाठीशी राष्ट्रीय खेळाडू नारायण वळांगेकरचे आशीर्वाद असेल तर हा आणि तेवढंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण होतंय.
तर असं माहिती आहे का, तोपर्यंत प्लेअर नाही ना देत.
लावू नका. ऋषिकेश आव्हाड सेमीफायनलमध्ये थोडस लागोपाठ 3 सुपर टॅकल झाले होते.
4 सुपर टॅकल झाले होते, परंतु आता काही चमत्कार करू शकतो, कारण समोर संघ आहे तो जय गावदेवी कुहिरे संघ.
धावताना फोटो काढेल. व्हिडिओ आहे का? व्हिडिओवर जातो, फोटो मध्ये जाऊन जा, फोटो मध्ये जाऊन ते हा कॅमेरा मध्ये जाऊन तिथं असेल ना, नाहीये.
सामना नक्कीच अटीतटीचा पाहायला मिळाला. पुतणे मनीष वाळण, चंद्रकांत वाळण यांचे सुपुत्र कुहिरे संघाकडून डावीकडे चढाई, परंतु कोपरा रक्षकाची जबाबदारी असल्यामुळे चढाईमध्ये काही प्रयत्न करत नाही. पुन्हा एकदा भारत पहिल्या चढाईत गुण घेतल्यानंतर जो कॉन्फिडन्स वाढतो तो कॉन्फिडन्स आपल्याला पाहायला मिळेल. हा 4 नंबरचा वणी संघाचा भारत मनीष वाळण. जोपर्यंत साई दबके वणी संघात आहे, सौरभ खामगावकर वणी संघात आहे.
बाहेर आहे.
थांबा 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 थांबा, तुम्ही बाजूला. पक्का चढाई 3 गुण ओवी एंटरप्राइजेस उमेश कापसे भाऊ, आमच्या गावचे जावई
हात उचलायचा होता एकाने.
उमेश कापसे यांच्याकडून 300 रुपये मनीष वाळण यांनी पटकावलेला आहे. आणि अजूनही बक्षीस संपले नाहीये. पुन्हा एकदा 3 गडी बाद कराल तर 300 रुपयाचं पारितोषिक मिळेल. हॅलो हॅलो.
टाक बोनस. मारला.
गावदेवी कुहिरे 5, जय बापदेव संघ 3.
बोनसला पाय तरी टाकायचा.
आणि नाम मात्र 2 गुणांची आघाडी, ही काही आघाडी म्हणता येणार नाही, कारण अजूनही 10 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे, मध्यंतर अजून शिल्लक आहे,
मगाशी कव्हर होते रे, कव्हर होते. हात उचलायचा होता फक्त. अरे मी बोललो त्याला हे का नाही केलं, कोणी पाय पण नाही उचलले.
उत्तरार्ध अजून सुरू शिल्लक आहे, चालू आहे.
पूर्वार्ध नक्की निश्चितच सर पूर्वार्ध चालू आहे आणि अप्रतिम दर्जाचा खेळ होईल यात मात्र तीळ मात्र शंका नाहीये. अप्रतिम दर्जाची वारंवार ज्या चढाईला निघाला मगाच्या मॅचचा सुपर हिरो म्हणेल मी, साईनाथ दबकेची चढाई
नक्कीच गौरव काटेकर यांनी सुद्धा भविष्य सांगितलं होतं की 2 ते 3 मध्ये गुण जर मिळेल तर साई दबकेच मिळेल. आणि खरोखर त्यांच्या नक्कीच नक्कीच. आणि क्रिकेटचा अनुभव मला होता. आता IPL सुरू झाली, आज पहिला सामना होता KKR versus Bangalore, आणि क्रिकेटचं ज्ञान सुद्धा खूप आहे. आणि आज कबड्डीचं ज्ञान पाहून सुद्धा मला खूप छान वाटलं, कारण नवीन नवीन होतकरू या कबड्डीसाठी आपलं योगदान देत आहे, हे खूप छान वाटतं. आणि प्रत्येकाने पुढे यायला पाहिजे, त्याच्यासाठी सहकार्य करणार असेल तर आम्ही राहुल भाई आणि आम्ही नेहमीच त्याला सहकार्य करू, फक्त तुम्ही पुढाकार घ्यायला पाहिजे.
चढाईला येतोय. नयन निमरेची चढाई, किती गुणांची करेल कमाई. सुपर टॅकलची नामी संधी आहे, थर्ड रेड आहे, म्हणजे खोलवर चढाई करावी लागेल.
असे व्हिडिओ
मला वाटतं याचं शूटिंग पण चालू असणार की जे उद्या आपल्याला स्टेटसला पाहायला मिळेल.
असे उभे व्हिडिओ
निमरे यशस्वी होतोय की सौरभ खामगावकर यशस्वी होतोय.
आणि सुपर टॅकल झालेली आहे. पहा किती अटीतटीची लढत पाहायला मिळते.
थर्ड आहे तर.
अंतिम सामना आहे. लाईनमन, आपण डोळ्यात तेल घालून उभं राहायचं आहे. कोणतेही हळगळ न करता लाईनला टच होतात त्याला खेचायचं बाहेर, जेणेकरून तो कलरमध्ये सामील होता कामा नये आणि पंचांना निर्णय द्यायला अडचण येता कामा नये. साई दत्ते एक अष्टपैलू खेळाडू वणी संघाचा. वा, काय लात मारलं! खरोखर कौतुक करावं लागेल या साई दत्तेचं. मला तर पहिली दुसरी फेरी खूप शांत होता. फायनल नंतर
खेळाडूला ना कमी रेडसाठी वापरतात असं मला वाटतं, माझं वैयक्तिक मत असेल. पण जर त्याला संधी मिळाली ना तर संधीचं सोनं करतो. प्रत्येक वेळेला अडचणीच्या वेळी एक बोलतात ना नवसंजीवनी आणण्याचं काम साई दत्तिके करतो.
नक्कीच नक्कीच, आणि आतापर्यंत केलेलं आहे. यश वायंग आजपर्यंत का गप्पा आहे, मला ह्याचं उत्तर अजून सापडत नाहीये.
संधी मिळेल.
मेहनत आहे ते आपल्याला पाहायला मिळते. वारंवार चढाई करतोय यश वायंग, साईनाथ दत्ते आणि तेवढंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आहे ते बापदेव वणी संघाचं आणि गावदेवी कुहिरे संघाचं.
थोडी झूम करायला पाहिजे.
यश नाव मी तरी घेतोय, परंतु आपण जर खेळ दाखवला नाही तर पलटी पडणार.
आता काढ, आता काढ.
50 एक लढाई असेल सर, बोनस ऑफ.
2x कर.
हॅलो, खोलवर चढाई करावी लागेल. छोटू पाटणसई इथे सामना झाला होता, आमरोशी संघ त्यांच्या समवेत होता. भरपूर इंजुरी झाली होती आणि त्याला दुखापत झालं होतं, मोठी इंजुरी होती. पण बघा, कबड्डीवर जे प्रेम आहे ना ते स्वस्त बसून देत नाही.
नक्कीच नक्कीच. असणारा हा हसमुख खेळाडू नयन निंबरे.
नयनची खेळी दिवसेंदिवस बहरत चालले सर. एक त्याचं
मध्ये आपलं वजन वाढवायला पाहिजे. त्या बाबतीत मला किंवा यश वायांच्या अटीतटीची लढत जेव्हा पाहायला मिळते तेव्हा प्रेक्षक सुद्धा खुश असतो आणि तेच आपल्याला पाहायला मिळतं. वारंवार चढा करतो नयन निंबरे. 4 आणि 5 मध्ये गुण मिळवणं खूप कठीण असतं असा माझा अनुभव आहे कबड्डीच्या बाबतीत. परंतु बघूया नयन निंबरे आणि रिक्त असं अष्टपैलू खेळाडू बापदेव वणी संघाकडून, मग क्षेत्ररक्षण असो किंवा चढाई असो, आपलं योगदान हा 100% देणारा खेळाडू.
होता रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता, विचारा त्या सह्याद्रीला माझा शिवबा राजा कसा होता. छत्रपती शिवबा राजांच्या या पावनभूमीत, या पुण्यभूमीत, रायगडच्या लाल मातीत आज मात्र कडसुरे गावात हा शंखनाद घुमला.
नक्कीच नक्कीच. एक आठवण तुम्हाला सांगतो, यश वाळंज यांचे मामा याच्या विरोधात चिले येथे आणि जवळजवळ आम्ही वन साईड शिवाई बांधण संघाला हरवलं होतं आणि जे काही क्षेत्ररक्षण सुरेश भाऊ शिंदे यांनी केलं होतं एक अप्रतिम आणि खरोखर टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत त्यावेळी करण्यात आलं होतं. कारण शिवाई बांधण म्हटलं की सिकंदर केळकर सारखा सुपरस्टार त्यामध्ये होता आणि त्या संघाला आम्ही चौंडेश्वरी कडसुरे संघाने एकतर्फी हरवलं होतं आणि त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा होता तो यश वाळंजचे मामा सुरेश भाऊ शिंदे.
वणीसाठी एक ऑफर आहे किशोरदादा मांडलुसकर यांच्याकडून. एका रेडरनी जर एका चढाईमध्ये 3 गुण मिळवलं तर 500 रुपयाचं पारितोषिक आहे. किशोरदादा मांडलुसकर. पैसे जमा झालेले आहेत गौरवजी पाटेकर यांच्या हातात.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल. सुबुद्धीने त्यांनाही कोपरक्षकांनी पकड केलेली आहे. आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे आणि तेवढा चालाक चपळ खेळाडू नयन निमरे 2 विरुद्ध 1 लढत देतो.
छोटूकडे लक्ष असावं लागेल. मगाशी अशीच संधी होती आणि जवळजवळ 5 वेळा सुपर टॅकल केलं होतं कडसुरे गावाच्या सुपुत्रानं.
नक्कीच देव महाडिक आणि आविष्कार शिर्के करून 10 गुण स्वतःनी मिळवले होते. दोघांनी 1 गुणांनी पराभूत झाले. यश वाळंज जे निमरे करू शकले नाही ते वाळंज करतात का पाहूया. आणि
2.5
म्हणजे याची व्हिडिओ नक्कीच केली जाणार आणि आम्हाला ती उद्या स्टेटसवर पाहायला मिळणार. कारण काही घडू शकतो. एक तर 2 गुण मिळू शकतो किंवा 4 गुण घेऊन जाऊ शकतो निमरे. सुंदर छोटू पुन्हा एकदा तिसरी चढाई आणि छोटू चढाईसाठी गेलाय. लहान नाव जरी छोटं असलं तरी कर्तृत्व मोठं आहे त्याचं.
कबड्डी प्रीमियर लीग अलिबाग येथे संपन्न होणार आहे. त्यासाठी ज्या ज्या खेळाडूंची निवड झाली, कोंडगाव वरदायनी कोंडगावचे प्रणय शिंदे मध्ये निवड झाले. खरोखर एक गर्वाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की आपल्यासारखा छोट्या गावातील खेळाडू मोठ्या पडद्यावर त्याला बोली लागून घेतलं जातंय आणि तिथे खेळवलं जातंय.
कोण दोघं
गुणफलक आहे.
किती केले बाहेर? 10 ते.
तर आजच्या मॅचेसच तशा झाल्या. कधी कोणाचं पारड झुकरलेलं पाहायला मिळालं तर कधी कोणाचं पारड उंचावलेलं पाहायला मिळालं. अरे आले किती, गेले किती, संपून गेलं, संपला नाही. आणि जिकडे तिकडे वणी आणि कोहऱ्याची हवा मित्रांनो.
ज्याची मजबूत हड्डी तोच खेळेल खेळ कबड्डी. लाल मातीचा रंगडा खेळ मात्र खेळतो.
आणि हळूहळू आपली आघाडी त्याजवळ जबाबदारी टाकून जमणार नाहीये, कारण कबड्डी म्हटला की हा एकीचा खेळ आहे, एकीचं बळ आहे, तरच आपला विजय हा निश्चित आहे. नयन निंबरे.
तर वारंवार चढायला येतो, तर चढाईला धार तोच दमदार, ज्याची मजबूत हड्डी तोच खेळेल खेळ कबड्डी. उजव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यात आता मात्र सौरभ सौरभ खामगावकर.
बोनस पॉईंट प्लस एक पॉईंट दोघांना. असे सामने माझ्या अनुभवाच्या वणी संघाने गमावलेले आहेत. रागावर नियंत्रण नाहीये खेळाडूंचं. प्रेक्षक जरी किती तापले तरी आपल्या खेळाडूंनी आपलं नियंत्रण कधीच हरवायचं नसतं आणि तेच आपल्या पराभूताला नेहमी कारण असतं.
4-1 असा खोलवर चढाई करण्याचा मानस घेऊन उतरला. वारंवार चढायला येतोय, ज्याच्या नावातच यश आहे. जर यश संपादन संपादन करायचं असेल ना मित्रांनो, तर यशला चांगली खेळी करावी लागेल. अप्रतिम दर्जाची खेळी यशच्या माध्यमातून झाली पाहिजे. जर यश आपल्याला संपादन करायचं असेल तर येणारी वेळ आणि येणारी काळ सांगून जाणार.
नक्कीच, कारण आकर्षक चषक हा वणीमध्ये जातो की पुण्यामध्ये जातो आणि आपल्या डोळ्याचे पारणे यांच्या खेळामुळे फिटत आहेत. कुठला संघ कधी मुसंडी मारेल आणि आपल्या चषकावर नाव करून जाईल हे सांगता येत नाही.
किशोरजी मांडलुसकर यांची ऑफर आहे मित्रांनो, एका चढाईमध्ये 3 गुण मिळवलेत ना 500 रुपये मिळतील, 500 वणी संघासाठी.
आणि मला तर हा चमत्कार
गणपतजी म्हात्रे सरांचं जर गुणगौरव करायचं ना तर शब्द कमी पडतील, कारण त्यांना माहित होतं का काहीतरी अनुचित प्रकार न व्हावा म्हणून आज कोणी नाहीये, पंकज दादा नाहीये, मिलिंद काकी नाहीये, राजेश सुर्वे नाहीये, राजेशजी कामते नाहीये, पण मंडळाच्या अध्यक्ष पदावर जी त्यांची लॉबी आहे त्यातील प्रमुख कोणतरी हवंय म्हणून ते अजून इथंच उपस्थित आहेत.
बोनस नाही.
पॉइंट मार. टच घे, टच घे, टच घे, टच घे, टच घे, टच घे,
ही चुकी तुम्हाला किती महागात पडू शकते. येणारी वेळ येणारा काळ ठरवेल मित्रांनो.
टच घे. हा नको. बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
शेवटची रेड असेल का अजून येईल रेड ते सांगू शकत नाही, पण टाय जर झाला तर मजा येईल. पब्लिक टायवर जाईल सामना सर असं वाटतंय मला. आता खुर्चीत बसवत नाही, उभं राहावं लागेल.